मुंबई विद्यापीठ क्रीडा स्पर्धेमध्ये मोखाडा महाविद्यालयाची कांस्य पदकासह चॅम्पियनशिपला गवसणी. मोखाडा मुंबई विद्यापीठ क्रीडा विभाग ठाणे झोन तीन आयोजित क्रॉस कंट्री स्पर्धेमध्ये रयत शिक्षण संस्थेचे लोकनेते रामशेठ ठाकूर कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय मोखाडा कांस्य पदकासह चॅम्पियनशिपला गवसणी. वाघमणीत गंगाराम, दोधाड गणेश अविनाश, मासी धीरज प्रकाश, गौरी अरविंद विनायक, दोडके शुभम शशिकांत, वारघडे संदीप तुळशीराम या विद्यार्थ्यांच्या संघाने कांस्य पदक मिळवले. तसंच संघातील खेळाडू माणिक वाघ यांनी तेहतीस मिनिटांची वेळ नोंदवत कांस्य पदकाचे मानकरी ठरला. तर मुलींमध्ये अपेक्षा खोडे या विद्यार्थिनीने नऊ क्रमांक प्राप्त केल्याबद्दल महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ए एन चांदोरे यांनी अभिनंदन केले. अभिनंदन करताना ते म्हणाले की आदिवासी परिसरातील विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन केल्यास ते यशापर्यंत पोहोचू शकतात. या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना क्रीडा विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर एस एस जाधव म्हणाले की आदिवासी विभागातील विद्यार्थ्यांना योग्य संधी मिळाली तर ते आपल्या महाविद्यालयाचा, कुटुंबाचा व समाजाचा नावलौकिक वाढवतील. या भागातील विद्यार्थ्यांच्या अंगी असणाऱ्या गुणवत्तेला वाव मिळाला तर देश पातळीवर आपल्या महाविद्यालयाचे नाव चमकवतील. रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग काउन्सिलिंग सदस्य व महाविद्यालयाचे विकास समितीचे चेअरमन रामशेठ ठाकूर साहेब यांच्या प्राध्यापकांना व विद्यार्थ्यांना सतत प्रोत्साहन असते. तर रयत शिक्षण संस्थेचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट भगीरथ शिंदे यांची विद्यार्थ्यांच्या व प्राध्यापकांच्या पाठीवर कौतुकाची थाप असते. त्यामुळे अशा प्रकारची कामगिरी महाविद्यालय करू शकते. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे उपप्राचार्य S C Saindanshiv, doctor S G Menga व इतर प्राध्यापक व शिक्षकेतर सेवकांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. प्रबंध भूमीसाठी प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.